नमस्कार. जालना विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी नुकतंच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाने फक्त उमेदवारांना तिकीट देऊन वाऱ्यावरती सोडल्याचं म्हणत काँग्रेस पक्षाला घरचा आहेर दिला आहे. नेमकं गोरंट्याल काय बोललेत पाहूया.
बघा, पराभूतचे जे दोन तीन मेन प्रकरण आहेत त्यात एकतर प्रचंड विरो विरोधकांनी पैसे जे वाटले, सरासरी दीड लाख लोकांना त्यांनी पैसे दिले एक. दुसरा जे हे झालं पोलरायझेशन झाला, जे म्हणजे काँग्रेसचा जे वोट बँक होता ते सोबत आलं नाही, पण त्याची भीती दाखवून की बाई पेन निवडून येईल, पेन निवडून, हे आपणचा जो मला मानणारा पारंपरिक व्यापारी मतदारसंघ आहे तेही यावेळी धनुष्यबाणाला गेला. हे दो प्रमुख कारण मी पडण्याचे आहे. आणि यावेळी एक वातावरण असं एक तयार झालं होतं, नॅरेटिव्ह वातावरण, की पेन निघेल, पेन निघेल, पेन निघेल आणि कशाला त्याला द्यायचं, असं एक झालेला. आणि दुसरा जे काही धर्मगुरांनी जे अगोदर पेनला सपोर्ट केला, कुठं काय केला, त्याचा इफेक्ट गेलेला. आणि मग ते हिंदू वोटमध्ये जे भय निर्माण झाला की उद्या काहीतरी होईल म्हणून ते मला माझ्या विरोधात मतदान तिकडे केलं.
बरं सर, काही पक्षीय पातळीवरती काही निरीक्षण नोंदवलं का? काही काही काम नाही केलं असे सुद्धा चर्चा तुमच्या कार्यकर्त्यामध्ये आणि काही वरिष्ठ लोकांच्या सभा असणं सुद्धा औत्सुक्य
हो, तसा मी आम्ही तर हे बघा, काँग्रेसने फक्त तिकीट दिला, त्याच्यानंतर काही काम केलं नाही, सभा दिली नाही, जे सामग्री असतात तेही दिलं नाही. आणि ज्या पद्धतीने काँग्रेसने लढविले पाहिजे त्या प्रकारे लढविलं नाही आणि प्रत्येकाला वाऱ्यावर सोडून देण्याचं काम पार्टीने केलेले आहे, त्याचाही फटका आम्हाला बसलेला आहे.
सगळीकडे झालं का असं म्हणते का जालन्यातच फक्त राज्यात?
मग आता मी माझ्याबद्दलच बोलू शकतो, मी बाकी कुठं काही विचारलं नाही
नाही, आता तुम्ही त्या मुख्य फळीतली सिनियर माणसं आहात, तुम्ही ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला अपयश मिळालं राज्यामध्ये, त्या सर्वांगीण इतर कारणापैकी हे एक कारण आहे का की ज्या पद्धतीनं
है ना. पण हो, जे प्रदेश काँग्रेस कमिटीने ज्या पद्धतीने इलेक्शन लढवला पाहिजे, कोण कोणी आता आम्ही मी एवढं फोन करायचं वरती, पण कोणी रिस्पॉन्स दिला नाही आम्हाला. असं झालं की ही लढाई फक्त माझी एकटीच आहे आणि मी लढलो ते. आणि काही आपले जे काही गद्दार लोक आहे काँग्रेस पार्टीचे, त्यांनी गद्दारी केलेली आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये
आपल्या आमच्या काँग्रेस पार्टीचे काही गद्दार लोक, त्याची तक्रार केलेली आम्ही.
त्याच्या बाबतीत काही तुम्ही म्हणजे वरिष्ठांकडे दाखवा?
हो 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 वरील तक्रार केली, आता रायटिंगमध्ये देणार आहे, पण एक दोन चार दिवसानंतर मी करणार आहे ते सर्व.
बरं साहेब, मला सांगा की थोरातांसारखा पराभव झाला त्यांचा झाला, मी म्हणत नाही की तिथे काय झालं असेल, मी तुम्हाला विचारत नाही, पण सर्वांगीण अशी काहीतरी मरगळ आली का? एकीकडे लोकसभेचा तर छानपैकी सिच्युएशन झालेली होती, मात्र राज्यामध्ये असं काय घडलं पुढच्या तीन चार महिन्यामध्ये की पक्षाचा अक्षरशः.
ते मला जे माहीत पडलं की शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांना एक एक उमेदवाराला चाळीस चाळीस पन्नास पन्नास करोड रुपये त्यांची पार्टीने दिले. आणि असं तर ऐकतो की अदानी जे ज्यांचा हे आपला कोणता त्यांच्याकडे धारावी झोपडपट्टीचं काम त्याला भेटायला भेटला पाहिजे म्हणून त्यांनी पैसे दिले आणि हे पैसे सर्व त्याच्या लोकांवर. आणि मी हे भाजप आणि शिवसेनेचा विजय म्हणत नाही, हा फक्त पैशाचा विजय.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.